नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवड्या बाजारात. तर मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी 7777 या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आज बाजार भरपूर प्रमाणात भरलेला आहे. तर आज आपण गाई, म्हैस, कालवडींचा व्हिडिओ घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वेळेस बकरी ईद असल्यामुळं बाजार कमी प्रमाणात भरला होता. यावेळेस भरपूर बाजार भरलेला आहे, बघून घ्या. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
तर शेतकरी मित्रांनो, आज मूल्य बाजारामध्ये आला आहोत. गाय वेलेली आहे बघा, कलरला वगैरे मस्त आहे, पॅचला चांगली गाय, कासाला पण मस्त आहे. किती लिटरची भावना गाय?
एक असं गाय दुसऱ्या हाताची.
किती किती हाताची गाय? दुसऱ्या हाताची का? पहिल्या हाताला किती चालली?
10-10 लिटर.
10 लिटर चालली पहिल्या हाताला. बरं, कितीला सोडायची काय? येली काय गाय?
हा, येईल.
कधी येलेली आहे? काल का? कितीपर्यंत द्यायची मग?
सांगायचं एक दहा.
एक दहा. सोडायची कितीपर्यंत?
90 पर्यंत.
90पर्यंत. नमस्कार. आणि कलर वगैरे चांगला आहे मी शेतकरी मित्रांनो, पॅच वगैरे चांगला आहे. परत तुम्ही गाय बघू शकता अशा पद्धतीने कास वगैरे भरपूर केलेले आहे. आतापर्यंत किती चालेल असं वाटतंय अंदाज?
चालेल दोन टायमाला 25.
25 दोन टायमाचं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9527.
9527.
76.
76.
48.
48.
69.
69. यांना फोन करू शकता, जर कोणाला आवडले असली गाय तर तुम्ही घेऊ शकता.
कालवडे.
कालवडे खाल्ले झालेलं एक दोन दिवसापूर्वी गाय येलेली आहे. दोन टायमाला 25पर्यंत दूध दिलं असं त्यांचं म्हणणं येतं. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता. हो, कोण आहे गायचं मालक? पण गाय बघू शकता, पॅच वगैरे चांगला आहे, कलर वगैरे, गायला शिंग आहेत फक्त. हो, तुम्ही काय गायचं मालक? बोला राव कोणतरी, काय इकडे तिकडे सांगताय. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, कितपर्यंत सोडायची गाई?
70,000.
70,000 सांगतात गाईचं. कितीपर्यंत पहिल्या किती किती हाताची गाय आहे?
दुसऱ्या हाताला.
दुसऱ्या हाताची गाय. पहिल्या हाताला किती चालली?
पहिला रो 13-14.
पहिल्या रोय का? 13, म्हणजे पहिल्या रो 13 चालली.
दुसऱ्या हाताला.
दुसऱ्या हाताला काय पर्यंत चालेल?
16 लिटर चालेल 8.
16 लिटरपर्यंत. 60-70 म्हणजे एक 60पर्यंत द्यायची म्हणताय. हां, मोबाईल नंबर सांगा मोठ्याने.
7798.
7798 80 00 03. तर तो बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांच्या दोन्ही गाय ह्यांच्याच आहेत. ह्यांना मोबाईल नंबर दिलेला आहे, फोन करून तुम्ही यांच्याकडनं गाय घेऊ शकता. अशी गायची भरपूर दावण आहे ह्यांची. एक 60-70च्या आसपास रेंज चालू आहे आता चालूला.
आता दुसरी गाय बघू शकता सर, हातीचा आहे बघा शेतकरी मित्रांनो. हे गाय कास बीस भरपूर केलेली आहे. पॅच बघू शकता कसा आहे, एकदम अशी गाय भरदार दिसते एकदम. कास वगैरे भरपूर केलेले आहे. <clears throat> कलर वगैरे बघू शकता तुम्ही, कलरला वगैरे चमक भरपूर आहे. गाईचं मालक आहे तिथं. किती वेताची गाय आहे अनाच? हां, किती?
पहिले येतात.
पहिलं रो आहे. आणि काय पैसे चालेल तरी?
म्हणजे सांगायला आता 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये सांगतात, इकडे तिकडे करून सोडतील गाय. गाय एकदम चांगल्या पद्धतीनं चमक वगैरे बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल 7776 01 27 27 76.
7776 01 27 76. फोन करून गाय घेऊ बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. हे पण यांची गाय चांगल्या पद्धतीने गाय आज बघायला भेटतील. आवक भरपूर आहे बाजारात शेतकरी मित्रांनो. मूल्य बाजार भावामध्ये आज जरा बऱ्यापैकी गायींची आवक भरपूर आहे आणि गाय पण चांगल्या प्रकारच्या आवक प्रदेश आलेल्या आहेत त्या. तर हे गाय बघू शकता शेतकरी मित्रांनो. किती वेताची गाय आहे पाहुणं? किती वेताची गाय आहे?
पाच पूर्ण झाले, सहावा चालू.
5 पूर्ण झाले, 6वं चालू आहे का?
हे सहावा.
काय रेटपर्यंत द्यायची म्हणताय सहाव्या आताची गाय?
हे 45 सोडायचं.
45,000पर्यंत सोडायची. किती लिटर चालेल आता ह्या?
सात आहे आता, चालू आहे दूध.
7 लिटर चालू आहे का?
नाही, सहावा संपत आलाय, 2-3 दिवस.
सव्वा म्हणजे हां हां, बरं बरं. आणि सहावा पूर्ण आहे का?
सहावा पूर्ण, सहावा.
मोबाईल नंबर सांगा. मोबाईल 95 61 00 83 85.
95 61 00 83 85.
जर तुम्हाला अशी गाय घ्यायची असली शेतकरी मित्रांनो, तुम्ही यांना कॉल करून शकता, घेऊ शकता यांच्याकडनं गाय. तुमची कुठली गाय?
हो, ही गाय.
यांची बी गाय चांगली आहे. किती वेताची गाय आहे मामा ही?
हा तिसऱ्या ताजी आहे.
तिसऱ्या हाताची गाय आहे का?
हा.
दुसऱ्या हाताला किती चालली?
हा, 10 11 10 11 चालली.
10-11. आता काय चालेल तरी?
चालली बाबा, दोन टायमात 24.
दोन टायमाला 24.
हा, 24.
कितीपर्यंत सोडायची म्हणताय?
हो.
कितीपर्यंत द्यायची म्हणताय मग?
एक 10 सांगतो, मग देऊ 90 पदून.
बरं, 1.10 पर्यंत म्हणतात, काहीतरी ॲडजस्ट करून देऊ म्हणतात. ठीक आहे.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
9960103614.
ओके, तर ह्यांना फोन करून गाय घेऊ शकता तुम्ही. एकच आहे गाय तुमची एवढी?
एकच आहे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. गाईचा पॅच बघू शकता शेतकरी मित्रांनो.
हा, कासली तर चांगली आहे.
गाय कासाला पण चांगली आणि कास वगैरे मस्त केलेले गाईनं. आता किती दिवस टाइम आहे गाईला यायला?
हो.
टाइम किती किती दिवसांनी येईल आता?
गाई अजून 10-12 दिवस घेते.
एक 10 ते 12 दिवसात गाय येईल असं म्हणतात.
लय कास कर.
जर कुणाला गाय आवडली असेल तर ह्यांना कॉन्टॅक्ट फोन करून तुम्ही गाय यांच्याकडनं विकत घेऊ शकता.
नंबर विचार त्यांचा.
घेतलाय नंबर.
कोणत्या गावची गाय आहे शेतकरी? मोहोळची गाय आहे. पहिला रो आहे गाय? पहिला रो गाय आहे. काय सांगताय पहिला रोचं रेट? 70,000. कितीपर्यंत सोडायचे तरी लास्ट? 65-70 पर्यंत सोडायचे म्हणतात. पहिला रो आहे. कास चमक वगैरे गायची बघू शकताय तुम्ही. पहिल्या रोचं सध्या शेतकरी मित्रांनो रेट चालू आहे तर 65-70 पासून. काय काय ठिकाणी लाख सव्वा लाख बी सांगतात, गाय बघून रेट आहेत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
87 66 72 76 72.
87 66 72 76 72.
तू यायचा म्हणला मी म्हणलं नाही घेतलेले माहिती आहे हो.
चालतंय, ह्यांना फोन करा शकता तुम्ही पहिल्या रोगाईसाठी घेऊ शकताय. पण गाईचा आता व्यवहार चालू दिसतंय. किती आहे त्याच्या गाय त्या का पहिल्या रो त्या? पाच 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 येतात. म्हणजे आता पार्ट्या गाय येते काय? पार्ट्या गायचं काय आता महत्वाचा विषय आहे, पण काय सांगता पार्ट्या गायचं?
250.
दुईचं 50,000 सांगतात बा पार्ट्या गायचं. बघू शकता, जर कोणाला पार्टी गाय घ्यायची असलं कमी बजेटमध्ये आणि शेतकरी मित्रांनो तर घेऊ शकताय. आता किती जातं दुधाला?
दुधाला 5-5 लिटर आहे.
आता चालू दुधाला 5 लिटर चालू आहे. दोन टाइम, सकाळी 5 संध्याकाळी 5, 10 लिटर दूध देतात दोन्ही पण. पार्ट्या गायचं 50चं आहे बजेट ह्यांचं. काय थोडं इकडे गेलं कमी जास्त होईल. काय कमी जास्त होईल की 50 मधनं?
हां.
मोबाईल नंबर सांगा मोठ्याने.
7350.
7350.
76.
76.
96 76.
96.
76.
76. पार्टी गाय जर कोणाला पाहिजे असेल तर मूल्य बाजारामध्ये आज आलेल्या आहेत त्या दोन्ही गाय. हा सकाळी 5 संध्याकाळी 5, दोन टाइम 20 लिटर दूध होत आहे. 50च्या आसपास बजेट आहे. तर कुणाला जर इच्छुक असेल तर ह्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही विकत घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कलरला काळा कलर बॅचमध्ये गाय आहे दिसत आहे. कुठलं ब्रीड आहे ही गाय? कोणती जात आहे हिची? HF मध्ये आहे. सजून वगैरे चांगली गाय आणलेली आहे शेतकऱ्यांनी. शेतकऱ्याचं खरं सोनं हीच असते गाय. ब्लॅक. किती वेळ त्याची गाय ही?
दुसरं आहे.
दुसऱ्या त्याची गाय. पहिल्या हाताला काय चालली?
9, 10, 9, 10.
9-10 लिटर चालली पहिल्या हाताला. आता दुसऱ्या हाताला तेवढं चालेल का वाढेल थोडी?
11, 12.
11-12 पर्यंत चालेल. काय किंमत सोडायची म्हणतात ह्या गाईची?
95.
95 पर्यंत सोडायचे म्हणतात. काय इकडे तिकडे कमी जास्त होऊन 5-10 हजार इकडे कमी होईल म्हणतात.
होईल 5-10 हजार.
तर गाय चांगली मित्रांनो. येईल काय गाय? किती दिवस झालं येऊन?
2-4.
4 दिवस झाले. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
91 68 33 85 37.
91 68 33 85 37. गाय वेलेल्या चांगल्या पद्धतीने गाय शेतकरी मित्रांनो आहे, देऊ शकता. ह्या गाईच कोण मालक आहे का तुमच्याकडेच आहे? ह्या गाईच काय किती वेळा पाहिल्यावर आहे काय?
दुसऱ्या दादा.
दुसरी आताची गाय ही. ही पण गाय वेलेली आहे शेतकरी मित्रांनो. हिचं काय सांगताय?
तिथे 95.
95. बरं, आता किती लिटर चालेल ही?
हे 11 12 11 12 मिळेल.
11-12पर्यंत चालेल म्हणतात. तर शेतकरी मित्रांनो, ही पण गाय चांगल्या पद्धतीने दिसते आणि चमक वगैरे आहे. ही वेलेली गाय आहे, 11पर्यंत चालेल. पॅच वगैरे बघू शकताय, कलरला वगैरे मस्त आहे. कास वगैरे भरपूर केलेली. गाय वेलेली आहे, 2-3 दिवस झालं. हिचं काय सांगताय?
95.
95,000 याची सांगितलेली किंमत. काय काहीतरी कमी जास्त होऊन जाईल. जर कोणाला पाहिलं असेल तर ह्यांनी मोबाईल नंबर दिलेला, ह्यांच्याकडनं तुम्ही गाय विकत घेऊ शकता. तर अजून असंच आपण पुढं 2-3 आपल्या गायींचं बघणार आहेत. बऱ्यापैकी चांगला पार्ट्या पण गाई आलेल्या आहेत. कमी बजेटमध्ये जर कोणाला पार्ट्या गाई घ्यायच्या असतील तरी पण मूल्य बाजारामध्ये बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने बघायला भेटतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण कालवडीचं पण बाजार बघणार आहोत आज. कालवडीची पण आवक बऱ्यापैकी भरपूर आहे, बघू शकताय. कोण आहे मालक कालवडीचं? तुम्ही काय? किती महिन्याची कालवडी? 9 महिन्याची. ही ही किती महिन्याची म्हणलं कालवड?
6 महिन्यानं.
आणि तिकडलं ही दोन आहे ती काय?
7 महिन्यानं.
काय सांगताय दोन्हीची किंमत?
40,000.
दोन्हीची किंमत 40,000. बरं, काय कमी जास्त होईल इकडे तिकडं?
होईल.
याच्या पाहिजे काय दोन्ही पण?
पाहिजे दोन्ही.
बरं बरं. का मोबाईल नंबर सांगा.
87 66.
87 66 51 0 30.
51. 07 30. 7.
ओके. दोन कारवड्या आहेत शेतकरी मित्रांनो. 20 किती सांगितली किंमत तुम्ही?
40,000.
40 किंमत सांगितली दोन्हीची. काय कमी जास्त इकडं होईल. मोबाईल नंबर घेऊन दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. कारवडी कारवडी पण चांगली आहे ती, मस्त आहे ती कारवडी पण.
बघून घ्या.
मित्रा, किती महिन्याची कारवडी ती? 6-7 महिन्याची. काय सांगतो दोन्हीची किंमत? 35,000. बर, काय कमी जास्त होईल की? शेतकरी मित्रांनो, कारवड ह्यांची बघू शकताय. या कारवड्यांची एक 6-7 महिन्याची कारवड आहे ती. एक दोन्हीची 35 पर्यंत किंमत होती. लहानाची मोठी करून जर कोणाला विकायची असतील परत तर हा मार्ग चांगला आहे. मोबाईल नंबर सांगा.
99 70 26 74 75 75.
99 70 26 74 75. कारवडा एवढी येते का दोन? अजून आहे ते मागं अजून.
माग.
तर ह्यांच्यावर कारवडा भरपूर स्टॉक आहे, तर तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करून कारवडा ह्यांच्याकडे घेऊ शकताय. काय नाव सांगितलं? नाव काय सांगितलं?
महेश कोळी.
बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, कारवड्या पण असे आहेत, चांगले आलेत कारवडा बाजारामध्ये. तर हे दोन कारवडा बघू शकता, एक बारका आहे, एक मोठा आहे, पण दोन्ही पण देखणे बाद चांगली कारवडा आहे. ती ब्लॅकमध्ये आहे, पॅच वगैरे मस्त आहे, कलरला वगैरे चांगले आहेत. काय सांगितलं दोन्हीचं कारवडीचं?
30,000. 30,000.
दोन्ही कारवडी 30,000 सांगतात. काय कमी जास्त होईल की?
बोलली.
म्हणजे कमी जास्त होईल म्हणतात. दोन चांगले कारवड आहे ती, कलरला वगैरे मस्त आहे ती. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
88 05 05 89 37 31 31.
88 88 05 89 37 31. तर यांना फोन करून तुम्ही कारवडा एवढे दोनच आहे ती का, तर घेऊ शकताय. इकडे खिलार आहे, खिलारचं मालक कोण आहे तर काय माहीत नाही आता. ही जरा मोठी कारवडा दिसते ती जरा. हो, काय सांगितलं या दोन कारवड्याचं? हो, तर शेतकरी मित्रांनो, हे कारवडे बघू शकताय. हे तुमचंच आहे कारवड म्हणून?
हो, आपलंच आहे.
किती महिन्याचं आहे?
एक वर्ष.
एक वर्षाचं. काय सांगताय याचं? किती किंमत सांगताय याची?
त्याची 27,000.
27,000 किंमत सांगताय. आणि हे कोणा तुमचंच आहे का इकडलं?
हो, ती बी आपलंच आहे.
ह्याचे काय सांगताय? हे किती महिन्याचं? किती एक वर्षाचं किती सांगताय याचं?
ती वर्षाच आहे. त्याची 27.
27. दोन्ही 54, दोन्ही 50-55 पर्यंत रेंज आहे दोन्हीची.
सारखीच जोड आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकताय कलरला पॅच वगैरे आणि शिंग नाही ती महत्वाचं म्हणजे. कारवाडा यांची भरपूर मोठी दावण आहे. एक 5-6 कारवाडा यांच्याकडे आहे ती. लहानाची मोठी करून जर गाई करून जर विकायचं म्हणलं कमी झंझटमध्ये तर ही बारका मालक आहे त्या कारवाडांचं आणि हे मोठा मालक आहे. तर बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
96 73 77 39 65.
96 73 77 39 65. यांच्यावर कारवडाची दावण मोठी आहे शेतकरी मित्रांनो, तर ह्यांना कॉल करून यांची कारवडं तुम्ही घेऊ शकताय. तर शेतकरी मित्र हो, तुमची दोन आहे कारवडं का एकच आहे? काय सांगताय दोन्हीचं? 30,000. दोन्ही 30,000 सांगतात कारवडं. बघू शकताय, दोन्हीला शेंगा आहे ती बऱ्यापैकी आहे ती चांगली. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90 21 05 54 22.
90 21 05 54 22. कारवडं पण बऱ्यापैकी आहेत, चांगली आवक आहे कारवडांची पण शेतकरी मित्रांनो. तर आता आपण म्हशीच्या बाजाराकडे जाऊ. म्हशीचा बाजार कशा पद्धतीनं गेला, जरा कमीच भरला होता बकरीदमुळं, पण ह्या वेळेस जरा म्हशीचं बी कमी जाते ह्या वर्षानं, तर एवढ्या काय म्हशी काय आलेल्या नाही त्या.
कोणाची रेडी?
हा.
तुमची काय रेडी? वासरू तुमचंच आहे का?
हो.
बरं, रेडीचं काय सांगताय किंमत?
17.
17,000 रेडीची किंमत सांगतात. आणि ह्या वासराची?
हम्म?
ह्या वासराची?
त्या वासरात आहे.
10,000. ही रेडी 17,000. जर कोणाला रेडी घ्यायची असली बारकी मोठी करून एका अशी असली किंवा घरी ठेवा असेल तर रेडी चांगली आहे. आपल्या देशी आहे गाई.
हम्म.
याचं कान कास केलेलं आहे तर.
कान ते कसं करते ती जुनी माणसं.
बरं बरं. आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चांगलं दिसायसाठी. 98 50 81 41 46.
98 50 81 41 46. जर कुणाला बारकी रेडी घ्यायची असेल तर ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता शेतकरी मित्रांनो. तर हे म्हशीचं अशा पद्धतीनं आहेत. म्हशीचं मालक नाही ते इथं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, म्हैस कशी आहे. ओ, कोण आहे इथं म्हशीचं मालक?
म्हशीचं ते तिकडं असेल बाबा, मला काय गाडीवर बसलेलं, गाडीवर बसलेलं इकडे जावा सवय समोर गाडीवर.
म्हशीचं मालक तुम्ही काय? तुमच्या दोन आहे दोन म्हशी?
हा,
दोन्ही म्हशी तुमच्याच आहेत काय म्हणलं?
मीच आहे.
बरं बरं. ही म्हशीचं मालक आहे इथं. काय सांगता हिचं म्हशीचं?
31.
31. आणि त्या म्हशीचं?
त्याला मी 1.25.
1.25 लाख. हिचं किती?
31.
1,30,000. हां, 31 म्हणल्यावर मला वाटलं 31 म्हणता काय 30 आणि एक. <laughs> सगळं शेतकऱ्यांनी फोन केला असतो तुम्हाला लगे लगे पटापटा.
हा, 9922342358.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. 58. ही किती चालते दुधाला आता म्हैस?
10-10 लिटर देते दोन टायमात, पाच पाच वाजताला.
दोन टायमाला हजार. कुठली जात आली ही म्हशीची?
पंढरपुरी, पंढरपुरी, पंढरपुरी.
पंढरपुरी. आणि तिकडली? पंढरपुरीच का? दोन्ही पण आधा चालतात का?
हां
बर. एक आपलं 10,000 लिटर चालतात म्हणायचं.
हां, दोन टायमात पाच पाच.
पंढरपुरी जात आहे का?
हां.
तर शेतकरी मित्रांनो, पॅच वगैरे बघू शकता म्हशीचा, कशा पद्धतीनं कास वगैरे केलेली आहे, चमक वगैरे चांगली आणि शिंग वगैरे भरपूर आहे ती. दिसायला व्यवस्थित आहे, दुधाला पण चांगली चालते. जर कोणाला पंढरपुरी म्हशीचं घ्यायचं असेल तर तुम्ही मूल्य बाजारामध्ये येऊ शकता, तिथनं खरेदी करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकताय आणि म्हशीला तुम्ही विकत घेऊ शकताय.